Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापुरात स्वच्छतेबाबत राबवण्यात आला अनोखा उपक्रम.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्या नेतृत्वाखाली शहर स्वच्छ आणि धूळमुक्त करण्यासाठी गेल्या 2 महिन्यांपासून प्रभावीपणे काम सुरू आहे. कर्मचाऱ्यांचे योग्य व्यवस्थापन केल्यामुळे Solapur शहरातील प्रमुख मार्ग स्वच्छ आणि टकाटक दिसू लागले आहेत. याचाच एक भाग म्हणून महापालिकेच्या माध्यमातून तसेच Solapur शहरातील विविध शाळांच्या सहभागाने आज सकाळी 7 ते 9 या वेळेत प्लॉग रन हा अनोखा उपक्रम राबवण्यात आला. यामध्ये शहरातील 70 शाळांनी सहभाग घेतला. रॅलीद्वारे चालत चालत या विद्यार्थ्यांनी विविध प्रकारच्या 12 रस्त्यांवरील कचरा गोळा केला. या रॅलीचा इंद्रभुवन या ठिकाणी समारोप करण्यात आला. आपले शहर स्वच्छ ठेवा तसेच आपला कचरा रस्त्यावर टाकू नका हा संदेश देण्यासाठी ही जनजागृती रॅली काढण्यात आल्याचे रवी पवार यांनी सांगितले. यावेळी स्वच्छतेबाबत विद्यार्थ्यांनी विविध घोषणा दिल्या. या उपक्रमाबद्दल गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून सुरू असलेल्या स्वच्छतेबाबत शहरवासियांकडून मनपा आयुक्त शीतल तेली उगले तसेच अतिरिक्त आयुक्त रवी पवार आणि स्वच्छतेच्या टीमचे कौतुक केले जात आहे. परिवहन मंत्री तथा धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक उद्या सोलापूरला विमानाने येणार आणि धाराशिवला एसटीने जाणार. माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी तब्बल 11 तास पंचायत समितीची आमसभा घेऊन विविध कामांचा घेतला आढावा आणि प्रत्येक प्रश्नांना फोडली वाचा. Solapur शहरात आज मध्यरात्री 12 वाजता शिवरायांच्या जन्मोत्सवानिमित्त होणार पाळण्याचा भव्य कार्यक्रम. Maharashtra राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या दक्षिण Solapur तालुका शाखेचे त्रैवार्षिक अधिवेशन आमदार प्रवीण स्वामी यांच्या उपस्थितीत संपन्न. मुंबईतील DY Patil विद्यापीठात अभियांत्रिकी महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून कार्यरत असणाऱ्या ॲडव्होकेट धनंजय माने यांच्या कन्या प्राध्यापक दीप्ती जाधव यांना आर्टिफिशियल इंटेलिजन्स या क्षेत्रातील संशोधनासाठी लंडन येथे 18 फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या परिषदेचे निमंत्रण.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 liter, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.
सांगोला तालुक्यातील 22 गावांना पाणी पुरवठा करणाऱ्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेअंतर्गत 300 कोटींच्या कामांचा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते झाला शुभारंभ. Solapur जिल्हा नियोजन समितीला सन 2024-25 मध्ये मंजूर झालेल्या 702 कोटी रुपयांपैकी प्रशासनाने आजवर 634 कोटी रुपयांच्या कामांना दिल्या प्रशासकीय मान्यता. Solapur शहर परिसरात दररोज होणाऱ्या अपघातांमुळे राष्ट्रीय महामार्ग विभाग, पोलीस यंत्रणा यांनी अलर्ट मोडवर काम करण्याची गरज. पक्षाच्या डॅमेज कंट्रोलसाठी उद्धव ठाकरे साधणार आमदार आणि खासदारांबरोबर येत्या 2 दिवसात संवाद. Maharashtra तील सुमारे 200 कारखान्यांनी गाळप केला 739,46,000 टन ऊस. यातून झाले 683,91,000 टन साखरेचे उत्पादन. काही कारखाने बंद होण्याच्या मार्गावर. Solapur जिल्ह्यातील कारखाने आणखी महिनाभर चालणार. Maharashtra चे अर्थसंकल्पीय अधिवेशन 3 मार्चपासून सुरू होणार, तर अजितदादा राज्याचा अर्थसंकल्प 10 मार्च रोजी मांडणार. Solapur जिल्ह्यात पंढरपूर आणि उत्तर Solapur या तालुक्यांमध्ये सर्वाधिक बेकायदेशीर वाळू आणि मुरुम उपसा सुरू. आजवर 29 जणांवर गुन्हे दाखल, तर सुमारे 3 कोटींचा दंड वसूल. उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर यांची माहिती. आयुर्वेदाचा प्रचार आणि प्रसार करणारे Solapur चे आयुर्वेदिक तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत बागेवाडीकर यांना महर्षी अण्णासाहेब पटवर्धन वैद्यकीय पुरस्कार प्रदान. पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण केल्याप्रकरणी माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांची थेट कारागृहात करण्यात आली रवानगी.
Kia, movement that inspires.
ज्येष्ठ हिंदी गायक कंवल भारती यांच्या हस्ते 21 फेब्रुवारी रोजी छत्रपती संभाजीनगरात होणाऱ्या विद्रोही संमेलनाचे केले जाणार उद्घाटन. दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदाचा गुरुवारी होणार शपथविधी सोहळा, मात्र मुख्यमंत्रीपदाचे नाव अद्याप गुपित. सोलापूरच्या चार पुतळ्याजवळ छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त आज रात्री 12 वाजेपर्यंत 7 युवकांचा दांडपट्टा खेळ सुरू, विश्वविक्रम करण्याचा मानस. बांगलादेशात 5 महिन्यात 32 हिंदूंची हत्या, अल्पसंख्याक संघटनेच्या अहवालात 13 रेप, मंदिरांवर हल्ल्याच्या 133 घटनांचा दावा. कॅनडातील टोरांटो विमानतळावर डेल्टा एअरलाइन्सचे विमान क्रॅश, 18 जण जखमी, लँडिंग दरम्यान उलटले, तांत्रिक बिघाडामुळे दुर्घटना.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.
छत्रपती संभाजी महाराजांवर होणारा अत्याचार पाहून युवकाने चित्रपटाचा पडदाच फाडला. गुजरातच्या भरूचमध्ये छावा चित्रपट पाहताना गदारोळ. कॉमेडियन समय रैनाला उद्या हजर राहून जबाब नोंदवला जाणार, अधिकाऱ्यांचा आदेश, चौकशी पूर्ण होईपर्यंत शो बंदच राहणार. एकनाथ शिंदेंच्या आमदारांच्या सुरक्षेत कपात, आता केवळ एकच सुरक्षा रक्षक असणार, गृह खात्याच्या निर्णयावर आमदारांची नाराजी. जीबीएसचा धोका पाहता राज्यातील यात्रांवर निर्बंध आणणार, आजार संसर्गजन्य असल्यास कडक उपाययोजना करण्यात येणार, आरोग्य मंत्रालयाची माहिती. मनोज जरांगेंचे महत्त्व कमी करण्यासाठी सुरेश धसांचा वापर झाला, एका जनसमुदायाला ते खिळवून ठेवू शकतात, जितेंद्र आव्हाड यांचा दावा.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.